नमस्कार तुमक सगळ्यां आयज आजकाल आमच्या भारतात एक सगळ्यात मोठा एक जात्रा म्हणल्यार कुंभ मेला आमच्या लागला मेला आनी तो हो मेला आणि जो कुंभ मेला असा तो एकशे चोवेचाळीस वर्सांनी आनी असा आणि भाग्य म्हणूंक शकता पण एक वायट गजाल जाली ती म्हणल्यार थंयसर कितलेशेच लोक मरण आले कितलेशेच लोकांमध्ये सुमारे तीन तीस लोकांक सुमार मरण आले आणि हे फक्त एकाच कारणाक लागून ते म्हळ्यार भागदड झाली धावपळ झाली आणि लोक चिड्डोन मेले ॲक्च्युअली थंय कांयच जावंक नसले पूण हेका कारणीभूत कोण आणि हे, का हे असे कित्याक जाता प्रत्येक फावटी असे कित्याक जाता ताजेर आम्ही आज तुम्हाला इन्फॉर्मेशन आसा एज पर अवर व्ह्यू अशा धावपळ जाऊन मरप हे आमच्या धार्मिक स्थळांचेर जाता खास करून आमच्या धार्मिक स्थळांचेर जाता तुम्ही जाणा आसतले काही वर्षां पहिली वैष्णवदेव्या हसर गेटीर पावन लोक म्हणल्यार हजरांनी लोक म्हणजे ॲटलिस्ट थंय तीन लाख सुमार लोक असले आणि ते सात आठ वरां उभे राहून म्हणजे लायनीन उभे राहून जेन्ना गेटीर पावले थंय पावून एक धावपळ झाली एक अफवा झाली थंय आणि धावपळ झाली आणि बेश्टे विनाकारण लोक सुमारे तेरा लोक थंय मरण पावले आणि कितलेशेच लोकांचे हात पांय मोडले सुमारे साठ सत्तर लोकांचे हात मोडले आणि अजून ते बाबडे ताजी जी हे आसा ती भोगतात पण अशें प्रत्येक फावटी जाता हातरस हातरसाक तुम्ही पळले फक्त बाबा चलोन गेलो आणि थंयसर जे रांगोळी लागून लोकांनी झुंडी मारल्यो म्हटलं आपल्या जीवाचीच परवा नासलेले लोक आम्ही म्हणू शकता एकामेकाचेर चढून ती रांगोळी लागून शंबर लोक मेले प्रत्येक फाटी असे जाता आणि अशें कित्याक जाता आम्ही पळयले प्रत्येक फावटी आम्ही म्हणू शकता फाटल्या दिसांनी गेल्या दोन महिन्या पहिली तिरुपतीक सेम झाले तिकीट काउंटरचे लोक मरण आले सुमारे स लोकांक मरण आयले असे प्रत्येक फावटी जाता आणि अशे किद्याक एक कितलीशीच कारण म्हणू शकता आणि खूपशे लोक असतात सगळ्यात पहिली म्हटल्या जे आयोजन करता असले मोठमोठे जे प्रोग्राम आयोजित करता जे आमचे धार्मिक सण आयोजित करता ते सगळ्यात पहिली जबाबदारी त्यांच्यानी जबाबदारी घेऊक त्यांच्यानी कसे जे आसा सिस्टम सगळे जाग्यार घालून असले जे हें आसा जे आमची जात्रा आज आयोजित आमची सरकारी यंत्रणा जेन्ना हे सगळे प्रोग्राम असले आयोजित करता ताजेर सरकारी यंत्रणेचे सामकी बारीकशी नजर जाय आणि तिसरी एंड फायनल गजाल म्हटल्यार आमच्या देवळांनी आमच्या धार्मिक स्थळांचे वी व्ही आय पी कल्चर असा तो बंद जाय हा तुमका सांगता जे चुशे जे हे असले हे जाता असली जो घटना जातात तो चाता व्य वी आय पी कल्चरात लागून आता तुम्ही म्हटले वी वी आय पी कल्चरात लाून असे कि्याक जाता तर हा तुमका आय एक्सप्लेन करून सांगता आणि जे माझ्या बाबतीत घडला त्या तुमकां हांव जं जय हांव वयता हांव एक इन्फ्लुएंसर हांव एक व्लॉगर ताका लागून कितले देवळांनी वचप जाता आणि हांव तुमकां एक सांगता कल्चराक लागून असे कित्याक कि दे जाता तर ऐकता एक जर व्ही आय पी एक सी एम जव्या सकिले जे जावं एक सरकारी अधिकारी मोठा अधिकारी जेव्हा असल्या देवस्थानांनी जेव्हा विजीट करपाक येता असल्या ओकेजनानी म्हणल्यार जे असले सण तेन्ना येता तेन्ना त्यांना प्रत्येक जाणांक प्रोटोकॉल आसता तांकां हाय सेक्युरिटी असता आणि ते जेन्ना योप्या टायमार दोन तीन वरां सगळ्याक चेकिंग जाता आनी जेन्ना हे जे लोक जे धा बारा वरां लायनिंग रावता धा बारा वरां लायनी रावन कितलेशेच किलोमीटर चलात लोकांक या लोकांक स्टॉप करता। फक्त एका मनशाक लागून प्रत्येक देवळांनी प्रत्येक धार्मिक स्थळांनी आमी हे पळतात ह्या वी आय पी लोकांक लागून ते जे धावरा वरां रावला रावलात लागून बंद जाता आणि तीन चार वरां प्रोटोकॉल असतात जे मिनिस्टर येतात तांकां प्रोटोकॉल असतात ते वर्रात येता वर्रात वयता आता तुम्ही म्हाका सांगा ह्या तीन चार वरां जेन्ना हे सगळे बंद जाता त्यांना फाटल्यान जे लोक असतात ते कितलेशेच लोक आसा ते त्यांच्या मनान एक आता चळवळ जावपाक लागता की जातले केन्ना जातले आणि जेन्ना वेळ येता जेन्ना गेटी सगळ्यो उगडटा जेन्ना हे सगळे मिनिस्टर वयता सगळे निवळ जाता त्यांना जेन्ना गेटी उगडटा त्यांना प्रत्येक जाणाच्या मनान एक आता बेगन पवार बेगीन पवार अशा पार अशा टायमार ही धावपळ सुरू जाता आम्ही पासून रा, सेम पळले जे तीस पुलां असली ती पुलां सगळी बंद केली आणि थंय लोकांचो बोवाळ जालो आणि आम्ही पळयले कसे लोक धावन गेले आणि हो सगळो हादसो जालो सेम प्रकार आम्ही आमच्या भागांनी पासून पळतात आम्ही आमच्या मोठ्या मोठ्या जात्रांनी वयता आम्ही मोठ्या मोठ्या देवस्थानांनी आमी पळतात मोट लोक दोन तीन वरां देवळांनी रावता आणि जे गेटीर पावतकूच त्यांना किती जाता म्हणून काय कळना दारांचे पावतकूच ते लोक एकमेक चिड्डून धाव सोदता म्हणजे चार पाच रावून आपल्या जिवाचीच काळजी ना करता अशा हे लोक सगळे ववरतात आणि असल्यो दुर्घटना असा तो मेन थींग ह्या व्ही व्ही आय पी कल्चराक लागूनच जाता हांव फाटल्या दिसांनी पंढरपूर ह्या स्थळांचे देवाच्या स्त्रीच्या स्थळांचे गेल। गेलो आणि एकादशीक आषाढी एकादशी गेल्लो आणि सक साडे सातांक म्हणजे तीनसडा साडेसातांयनिंग रावलो असे माझे एक फ्रेंड गालो ते मला सांगले की चार वरां लागतं वचपास म्हटलं चार वरांनी हा पावतलो असे हाये धरलेलं दर पाच वरां दू रातच्या साडे बारांक थंयसर त्यांच्या आदले सी एम सिंधेसाहेबांची एंट्री झाली आणि त्यांचा हाय प्रो प्रोटोकॉल प्रो, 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 त्याच्या उपरांत सगळे बंद झाले ज्य लायणी ते बंद झाले आता थंय आम्ही दोन हजार लोक असले थंय आता धा ते बारा हजार लोकांची त्या दोन तीन वरां जेव्हा बंद झाले सगळे लायणी त्यांना दोन तीन हजार लोकांची आता लोकांच्या मनात आता हा पावतलो हा केना पावतलो ही वि, वि, विच हे झाली आणि सी एम एक भाषण लाईव्ह सी एम हे ऐकताले जेव्हा सी एमां भाषण केले की आपण मुख्यमंत्री जी लाईन असा ती चालू दौल्या पण आमक थं आमकां आसपाक आले हे तेजे वक्तव्य सीएमांचे आयकून की ते सांगता की तेंच्यांनी लायन चालू दवरल्या पण आम्ही हांगासर चार पयलींच आम्ही चार पाच उबे लाईणी आणि ताज्या उपरांत त्यांच्या प्रोटोकॉलाक लागून चार वरांची भाशणां थंय चालू असली आणि लोकांक हाडून थंय ताज्या उपरांत जेन्ना लायन सकाळच्या सं चालू झाली तेन्ना अशी लोकांची धावपळ झाली की आम्ही पळोवंक शकता अक्षरशा आमकां स्वास थंय थंनासले एकामेकाक चिड्डून असे तरेचे अशे अशेचे घटना घडटा त्यांना व्ही आय पी कल्चर हो आमच्या भारताक एक घातक असा असले आमच्या देवस्थानांनी सण असा खास करून हा त्यांना विनंती करता की तुम्ही असल्या एक एकतर तुम्हाला जर प्रोटोकॉल जाय वी आय पी वी व्ही आय पी प्रोटोकॉल जाऊचे न तुम्हाला योपासंच असं बाकीच्या दिसांनी तुम्ही येऊ शकता पण आमचे असे मोठे जे आयोजना असतात त्यांना तुम्ही धार्मिक स्थळांचे खास करून येतले जर एक साधारण मनीस म्हणूयात तुमचे हायर सेक्युरिटी तुमचा प्रोटोकॉल सायटीक दोन कियाक खूपशा लोकांना त्रास जाता आणि असले जे प्रकार असतात ते घडतात